नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सर्वप्रथम Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज अत्यंत महत्वाचा असा टॉपिक शिकायचा आहे तुम्हाला आपल्याला सर्वांना, आणि तुम्हाला हे लिहून घ्यायचं आहे. हे तुम्हाला नवोदयची परीक्षा, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, ते एम टी एस, बऱ्याच परीक्षाला आणि तुमच्या भविष्यातल्या परीक्षांसाठी पण हा टॉपिक अत्यंत उपयुक्त आहे. जसा की काय परीक्षेमध्ये काय विचारलं जातं की असे पा-, असे पाढे देतात ते, हे पाड्यामध्ये मग ते म्हणतात की आठच्या पाड्याची संपूर्ण पाड्याची बेरीज किती असं, अं, तुम्हाला विचारतात. मग तुम्ही असं करत बसणार का, आठ प्लस सोळा, मग सोळा आणि आठ किती होते वीस आणि चार चोवीस, मग चोवीस आणि चोवीस अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि बत्तीस, मग पन्नास आणि तीन ऐंशी, असं होणार का? मग खूप वेळ जाणार त्याच्यामध्ये. मग तुमच्या परीक्षेमध्ये तुम्ही एकाच याला जर एवढा वेळ दिला तर बाकीच्या क्वेश्चनला तुम्हाला वेळ भेटेल का? बाकीच्या क्वेश्चनला वेळ भेटणार नाही ना तुम्हाला, बरोबर आहे की नाही? मग बाकीचे क्वेश्चन काय होईल, सुटून जाईल. मग सुटून जाईल म्हणजे काय, तुम्हाला त्याचे मार्क भेटणार नाही, बरोबर आहे की नाही? तर मग आता काय करायचं आपल्याला, एक ट्रिक वापरायची आपण. काय म्हणतोय, फास्टेस्ट ऍडिशन, जलद बेरीज करायची आपल्याला. कशी करायची, एक नियम, नियम लक्षात ठेवायचा. काय आपल्याला जलद ऍडिशन करायचंय, बेरीज करायची, तर मग काय करायचं, या पाड्याला काय करायचं, पंचावन्न गुणायचं, पंचावन्न फिफ्टी फाईव्ह ने गुणायचं. पंचावन्न म्हणजे काय, fifty five into two. Two कशामुळे म्हणतो मी, टू म्हणजे हे काय, हे टू म्हणजे हे टू नाही म्हणत मी तुम्हाला, म्हणजे फिफ्टी फाईव्ह इंटू टू जो पाडा असेल तो थ्री फोर फाईव्ह असं करायचं. समजलं का तुम्हाला? आता बघा, पहिला जो दोनचा पाडा आहे याच्यामध्ये, याच्यामध्ये ह्या दहा अंकाची बेरीज तुम्हाला करायची आहे. मग दहा अंकाची बेरीज करायची तर आपल्याला आता एकदम फास्ट उत्तर काढायचं आहे. तर कसं करायचं, ही दहा अंकाची बेरीज म्हणजे आपल्याला काय करायचं, मी तुम्हाला सांगितलं पंचावन्न गुणायचं, पंचावन्न गुणिले हे दोन, पाड्याच्या सर्वात वरचा आकडा, बरोबर ना, जो पाडा सुरुवात होतो ज्या पाड्याचा, त्या पाड्याला पाड्यापासून त्या त्याला गुणायचं पंचावन्न. मग आता पंचावन्न गुणिले दोन किती होतात बघा आता, पंचावन्न पाच दुनी दहा, दहाशी शून्य, हातचाला एक, परत पाच दुनी दहा, आणि आपण एक हातचा घेतला होता किती झाला अकरा, एकशे दहा उत्तर त्याचं येणार. ठीक आहे, हे समजलं. आता आपल्याला परत पुढच्या पाड्यात जायचं. मग पुढच्या पाड्यात कसं करायचं परत बघा आता, आता मी काय सांगितलं तुम्हाला, कितीने गुणायचं,
थ्री.
की क-, कोणत्या संख्येला, फिफ्टी फाईव्ह ला, ठीक आहे ना. मराठीत त्याला पंचावन्न म्हणतात, इंग्लिशमध्ये फिफ्टी फाईव्ह म्हणतात, ठीक आहे. आता बघा, हे पंचावन्न गुणिले थ्री म्हणजे याला मराठीत तीन, तीन म्हणतात हा, इंग्लिशमध्ये थ्री, हे फिफ्टी फाईव्ह हे थ्री. मराठीचा आणि इंग्लिशचा विद्यार्थ्यांचा बराच, अ, याच्यामध्ये गोळ होतो ना, बरोबर आहे ना. तुम्हाला मराठीतले आकडे लवकर समजत नाही ना, त्याच्यामुळं हे दोन्ही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न हाच करतोय की तुम्हाला दोन्हीच समजले पाहिजे. आपल्याकडे मराठीचे पण विद्यार्थी आहे ना, त्याच्यामुळं तुम्हाला दोघांनाही समजलं पाहिजे. हे फिफ्टी फाईव्ह म्हणतात याला, याला थ्री म्हणतात. मराठीत याला पंचावन्न म्हणतात, याला तीन म्हणतात. समजलं ना? आता बघा, आता हा आपण दोनचा झाला. आता हा तीन जो पाड्याचा सुरुवातीला कोणता आकडा आहे? तीन. तीनाचा पाडा म्हणतो ना आपण थ्रीचा, बरोबर आहे. थ्री वन थ्री, तीन एक तीन, बरोबर आहे असं म्हणतो ना. तर मग आता इथं काय करायचं? पंचावन्न गुणिले तीन. मग आता याची याचा गुणाकार करायचा. फाईव्ह इंटू थ्री किती होते? तीना पाची पंधरा, पंधराशे पाच, हातचाला एक, तीना पाची पंधरा, पंधरा आणि हातचा एक आलेला सोळा, बरोबर. तीना पाची पंधराशे पाच, हातचाला एक, तीना पाची पंधरा आणि हातचा आला एक सोळा आले, बरोबर. एकशे सोळा, एकशे सोळा आले बघ इथं. ठीक आहे, सॉरी एकशे पासष्ट याचं उत्तर आलं या या तीनच्या पाड्याचं. किती लवकर काढलं आपण? जास्तीत जास्त अर्धा मिनिट झाला का? नाही, अर्ध्या मिनिटाच्या आत आपण हे उत्तर काढलं. तुम्हाला समजलंय ना? आता हे आता फोरचा घ्यायचा आपल्याला. मग आता याला कसं करावं लागेल? फिफ्टी फाईव्ह इंटू फोर, बरोबर, ठीक आहे ना. मग किती होते? पंचोक वीस आणि हातचे किती येतात? वीसचे म्हणल्यावर टू, दोन हातचे येतात. मग पंचोक वीस, वीस आणि दोन बावीस, आलं दोनशे वीस उत्तर. याची याची टोटल मार, मारले तर किती येते? दोनशे वीस. आता पुढचा आकडा कोणता, पाडा कोणता आहे? फाईव्ह. मग आता इथं आपल्याला फाईव्हचा घ्यायचं, fifty five plus sorry into five. मग आता याचे किती होतात, किती होतात हे बघ, फाईव्हचे म्हणजे पाचा पाचा पंचवीस पाच, हातचे आले दोन, पाचा पाचा पंचवीस आणि दोन सत्तावीस. बघा याचं उत्तर किती आलं? दोनशे पंच्याहत्तर. त्याच्या पुढचा जो आकडा आहे, पाडा आहे तो कोणता आहे बाळांनो? सहाचा, बरोबर आहे आपला. आता सहाला काय करायचं आपण? फिफ्टी फाईव्ह गुणिले सहा, किती उत्तर येतं? सहा पंच तीस, तीसाशी शून्य, हातचे आले तीन, मग सहा पंच तीस आणि तीन तेहतीस, तीनशे तीस उत्तर आलं. समजू राहिलं का तुम्हाला?
हो.
समजतंय ना?
हो.
आता पुढचा कोणता पाडा आहे? सेवन. मग आता सेवनच्या पाड्यामध्ये याची आपल्याला बेरीज करायची आहे एकदम फास्ट. काय करायचं? फिफ्टी फाईव्ह गुणिले तीन, मग काय कितीचा पाडा आहे? सेवनचा. मग फिफ्टी फाईव्ह इंटू सेवन किती होतात? साता पाचा पस्तीस, पस्तीस ती पाच, हातचे आले तीन, साता पाचा पस्तीस आणि तीन अडतीस, तीनशे पंच्याऐंशी याचं उत्तर, या सातच्या पाड्याचं उत्तर येतं. मग आता परत आठचा समोरचा बघा, आठ. मी दहा याच्यासाठी दोन पासून तर दहा याच्यासाठी घेतले की तुम्हाला सर्व समजलं पाहिजे आणि हे पुढं नक्की येणार पेपरमध्ये, हे पेपरमध्ये येत असतं म्हणून दहा पर्यंत घेतलं. तुमच्या लक्षात आलं पाहिजे पटकन की याची असंही तुम्ही असं पाठ पाठांतरच असलं पाहिजे तुमचं हे. तुम्हाला जर हे करता आलं तर पटकन गुणाकार करायचा आणि लगेच आपली संख्या दिसते ना चार ऑप्शन मध्ये, लगेच ती उत्तरामध्ये दिसली की लगेच त्याला राऊंड करायचा, सर्कल राऊंड असतो ना गोल, त्याला. आता हे आपण आठचा घ्यायचं आहे आपल्याला. आता पंचावन्न गुणिले आठ किती होते बघा, आठा पंच चाळीस, चाळीसशी शून्य, हातचे आले चार, आठा पंचेचाळीस आणि चार चौवेचाळीस, चारशे चाळीस याचं उत्तर आलं. आता आपल्याला जायचंय समोरच्या पाड्याकडे नऊ. आता नऊ म्हणजे किती इथं पंचावन्न गुणिले नऊ. आपल्याला उत्तर कसं काढायचं? नवा पाची पंचेचाळीस सी पाच, हातचे आले चार, नवा पाची पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास, चारशे पंच्याण्णव याचं उत्तर आलं. समजतंय का तुम्हाला?
हो.
त्याच्यानंतर हे दहाचा पाडा आहे. आता इथं काय करायचं? पंचावन्न गुणिले दहा. आता याला कसं करायचं? दहा पाचे दहा गुणिले पाच किती होतात? पन्नास, पन्नास शून्य, हातचे आले किती? पाच. मग दहा पाची पन्नास आणि पाच पंचावन्न, पाचशे पन्नास याची बेरीज येते. तुम्ही करून बघा या पाड्यांची. सोपं आहे ना? एकदम सोपं आहे. आपल्याला बोर्ड हा लहान पडतोय, आपण बोर्ड काय करूया, थोड्याच दिवसात आपण आपण मोठा बोर्ड घेऊया, म्हणजे आपल्याला मोकळं मोकळं आणि सुटसुटीत लिहिता येईल. तोपर्यंत आपण या बोर्डवर तुम्हाला समजून सांगूया. जेवढं जास्त सांगता येईल तेवढं मी तुम्हाला सांग सांगतोय. समजलं तुम्हाला? जे पाड्याच्या सुरुवातीचा अंक असतो, म्हणजे ज्याने पाडा सुरू होतो त्या पाड्याला काय करायचं, तो अंक घ्यायचा आणि त्याला पंचावन्न त्याचा गुणाकार करायचा. जसं की आता आपण सहा घेतला तर काय घेतला? पंचावन्न गुणिले सहा, सहा पंच तीस, तीस शून्य, चाले तीन, सहा पंच तीस, तीस आणि तीन तेहतीस. समजलं? याची प्रत्येकाची बेरीज बघा, दोनची येते एकशे दहा, तीनची येते एकशे पासष्ट, चारची येते दोनशे वीस, पाचची येते दोनशे पंच्याहत्तर, सहाची येते तीनशे तीस, सातची येते तीनशे पंच्याऐंशी, आठची येते चारशे चाळीस, नऊची येते चारशे पंच्याण्णव आणि दहाची दहाची किती येते पाचशे पन्नास. अशा प्रकारे सोपं आहे एकदम. पंचावन्न गुणिले हा वरचा आकडा घ्यायचा, बरोबर आहे. याला किती फास्ट केला आपण बेरीज, एका याचे करायचे म्हणलं पाच मिनिटं लागते की नाही? तसे कुठं चुकते कुठं बरोबर येतं, त्याच्यामुळे काय होतं पटकन पंचावन्न गुणिले जो तुमचा पाढा आहे त्याला वरती इंटू करायचं आणि लगेच खाली त्याची लगेच बेरीज येते, अर्धा मिनिटही लागत नाही. बरोबर आहे? समजलं विराज? तुला समजलं समृद्धी?
हो.
तुम्हाला बाकीच्या बाकीच्यांना आता हे लिहून घ्यायचं आणि हे पाठांतर पण करायचं तुम्हाला. हे तुम्हाला कधी पण आलं पाहिजे. गणितामध्ये पाठांतर करायचं नसते, समजून घ्यायचं असते, म्हणून समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट पेपरमध्ये तुमच्या हे आकडे तुम्हाला लक्ष दहा पर्यंत जास्तीत जास्त तुम्हाला येईल, म्हणून तुम्ही काय करायचंय, हे आकडे तुमच्या लगेच लक्षात राहिले पाहिजे की पाचशे पन्नास कुठे येतात, अच्छा ठीक आहे दहाच्या आकड्यामध्ये येतात, दहाच्या पाड्यामध्ये येतात, म्हणून पटकन जास्त डोकं लावायचं काम आहे का? पाचशे पन्नास म्हणलं की दहाच्या आकड्यात आले असं एक अंदाज तर तुम्ही लावू शकता ना, लक्षात ठेवू शकता ना. पण तुम्हाला गुणाकार एकदम सोपा आहे, गुणाकार करून टाकायचा, पटकन तुमचं उत्तर एकदम वीस सेकंदात उत्तर येणार. एकदम फास्ट ऍडिशन, जलद बेरीज तुम्ही शिकलाच, बरोबर आहे? समजलं ना तुम्हाला?
हो.
आता सांगायची गरज आहे डबल?
नाही.
मग बिनपाता करचाल आता?
हो.
ठीक आहे. आता मी आजचा व्हिडिओ हा एवढाच तुमच्यासाठी देतोय. तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मुलांना दाखवा आणि या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.